पहिला आता झाले.
जरा
हम्म.
नाव काय तुझं?
रोहित पवार.
आणि आताच
त्याला कसं असतं माझ्या का, त्याला माहित असतंय ते आपल्याला मारित नाही.
रोहित पवार यांनी फोन केला होता आणि त्यांच्या बांधापुढं होल होतं, हॉलमध्ये एक साप गेला आढळलेला होता आणि तो बांध उकरून सापडला.
कातरातनं खरं खरं काढलं बघ.
शेवट पाणी सोडलं त्यात. पाणी सोडल्यानंतर असा चार फुटाचा कोबरा ते साप आढळलेला आहे आणि त्याला सुरक्षित पकडलेला आहे.
दगड आहे हा.
आणि मुंगसान वगैरे मुंगसाच्या आणि याची भांडणं झाल्यामुळे बहुतेक एक साईड त्याचा फन कट झालेला आहे.
बरं का, ते खिळपाटामुळे पाणी गेलं नाही त्यात बरं का, खिळपाटामुळे पाणी गेलं नाही त्यात.
फोटो बी काढ हो, फोटो बी काढ, पाठवून घे, पाठवून.
नाग हे लय पळत पळत नाही, दहा मिनिट बरी कोणी लांब पळतो.
आपल्याकडे बघायला, आपल्याकडे बघायला.
कोण म्हणलं देवाचा गावात ना, कोण म्हणलं बोलावं त्यांना.
ती काय म्हणते ती इथं देवाचं
बंडमुळेला कॉल करा पाटकीनं.
यार.
ए बंडू मुळ्याला फोन करा.
हा.
इकडे तू सव्वा दोन थांब त्याच्याकडे.
हे खरं बरं का, या खिळपटात पाणी जात नव्हतं बघा, त्या खिळपटात पाणी जात नव्हतं.
ए
तुम्हाला म्हणलं ना पाण्याने
खांदल्यामुळं खांदल्यामुळे त्याच्या अंगाला लागलं, खांदल्यामुळे अंगाला लागलं त्याच्या.
नाही नाही लागलं नाही त्याला, ते पहिलंच आहे कट.
लागलं नाही पण ते उचललं
पहिली जखम आहे,
होय, जखम पहिले का आता जे?
पहिली
ते फणा तुटलेला पहिला आहे,
हा
पहिली.
पहिला कट झालेला फणा. असा दुर्मिळ फणा कट झालेला नाग सापडलेला आहे. आणि ह्या सर्वांचं मला अभिनंदन, धन्यवाद. यांना जाता सापा जीवदान दिलं आहे. याचं विष न्यूरोटॉक्सिन नावाचं विष आहे. असं साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. आणि याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं.
फोटो घेऊ काय काढून मी एक पाठ करून ह्याच्यात?
याचं विष न्यूरोटॉक्सिन नावाचं विष आहे. असं साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. आणि याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं.
फोटो घेऊ काय काढून मी एक पाठ करून ह्याच्यात?
आणि नाग सापाची ओळख कशी की तोंड मोठे आणि अंगावर घावासारखे खवले खवले असतात.
उगा ह्यांच्यामुळं
जरा लांब माग माग सर राव.
आणि कोणताच साप विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतःच्या रक्षणासाठी चावतो आणि कोणताही साप विनाकारण चावत नाही.
फुस करतोय बरं का.
ए आडव काय ते सर
काय पिशवी आणली मी, पिशवी पिशवी आहे बारीक.
लागलं बघ तिकडं.
थांबा थांबा, राहू द्या.
टिकाव नाही म्हण पहिलं आहे.
टिकवणार ते पहिलं जाय टिकवणार रक्त निघलं असते.
रगत आलं असतं, रगत नाही ना त्याला पहिलीच.
लागला
सोन इकडे रे, हे धर कॅमेरा.
पहिला कट झाला फणा, त्याला लागला नाही काय.
हा पहिलीच आहे.
हम्म, हे नाही नाही, मा- माझ्यात तू काढ व्हिडिओ, मी ह्यांच्यात काढ.
नाही त्याच्या अंगाला ज्या लागलं थोडं भावना
नाही नाही
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे,
हाणल्यामुळं
लागलंच नाही त्याला कुठं.
नुसतं धर.
नाही, पाण्यानं आले.
पब्लिक बी घे बाकी सगळे हो,
पाण्यानं वर निघला.
अय दा, पब्लिक पण घे सगळं, सगळ्यांचं घे.
सगळे घे. तुझ्या मोबाईल घे.
हा.
पहिलाच का कसं झालं.
हे यांना काहीच करत नाही. बोटाला काय करते? आज धरलं होतं विचार त्याला. अ, धरलं होतं का नाही आपण तिथं वर?
ऐ ते फुगतंय केवढं बघा की ते.
धरलं होतं मी तिथं विचार त्याला.
किती फुटे आहे हे?
चार फूट आहे.
विचार.
चार फुटे.
म्हणलं गाणा का काय तर बाबा म्हणलं गेलो आणि तसा फाय पाडा टाकला होता, त्या फाय खाली बसलो.
अंग फुगवत. हवा हवा फुगवत.
मी संजूला हाक मारतोय इथं, संजू
एवढा प्रयत्न केला आबादल्यासारखं सापडला का नाही?
हम्म.
हा.
नाही तर नको नको जावा जावा चला चला.
झालं राव सक्सेस.
हे आपल्याला तसं चालत नव्हतं हो.
सक्सेस झालं ते आबदल्यासारखं सक्सेस झालंय.
मी म्हणलं एवढं राहिले, एवढं तर गावते.
हा.
अहो
इकडून आलंय ती, इकडून आलंय.
हा तुला सांगितलं होतं.
ते त्यावेळेसच आहे काय बहुतेक,
अंग
अरे ते पहिलं लागलेलं आहे का त्याला, का कुठं लागले का आता लागलेलं आहे?
तसंच आहे कलर.
अंग फुगवतंय.
न होय, पहिलं लागलंय का आता लागलंय?
पहिला आहे पिशवी आहे, पिशवी एक
पहिलं आहे हो.
ते
बारक्या
ते जखम नीट झालेली आहे ते.
हम्म.
जखम नीट झालेली आहे लागून.
लागून ते काय झालं मग साईज बांधणं लागलं, ते जखमी झालं असेल.
हा.
दुसऱ्या परभक्षानं हल्ला केल्यामुळे ते जखमी झालं,
काटणीला आलं.
काय तर
त्यामुळे ते जखमी झाले. एक साईडचा फाना कट झाला झाला ना. फुटवी काढ बाहेर त्या.
फोटो काढू ना. थांबा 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 थांबा. ए, इकडं बघ रे.
आवाज सोडते.
अगं ते माणूस आहे म्हणून आपण भे नाही.
करते कस करते ती ना तवा ते आत हात कसं
आता पळाला ह्याने हाताचा धरला.
हा अरे ते म, लय जबरदस्त.
हम्म. दुसऱ्याकडे बघतच नाही ती.
त्यांच्याकडे नजर आहे बरं, बाकीला कोणाला नजर नाही त्याची.
नाही नाही, ते धरल्यामुळं पहिल्यांदा त्याने हात लावलाय ना, ते हात लावल्यामुळे त्यांच्यावर लक्ष आहे त्याचं. ते फुगतंय केवढं बघ त्याचं ते
आवाज काढतात.
बोलो.
शरीर बघ.
तो हाय का असा आवाज काढते ती.
बेव ना. <laughs> तो ते फुगलं किती बघ आता ते जाडी.
आता कसा जातो तो गाडीने जाते ती लावती. आता जाते ती. अच्छा.
फुस करते बरोबर, फुस करते.
आज जातो.
नाही जाते आत ऑटोमॅटिक ते जे आत जाते आत.
अयो.
खुश करतोय भ्या बी धावतोय बरं आणि फार
हम्म. आता त्याला वर येता येत नाही.
जातंय ते ते. होय लांब ती लांब तर लय आहे बरं.
आता वर येता येत नाही त्याला.
जातंय ते ते एकदा तोंड आत सोडलं की जातंय ते.
हातातच धरलं.
लोक महागारी महागारी येते वर तो.
थोडं ही करू नको.
हॅलो, हा हा,
शिरली पिशवी गेला
बरं बरं. तर नाग धरा आले ते सर्प मित्र धरतो.
गेला झाला
धरला एक फोटो काढ रे बंड्याला दावा.
हम्म.
खालच्या बाजूला काट मारा तुम्हाला वरती धरायला राहू दे बरं एक.
लॉक लॉकअपमध्ये गेला.
ती कापड फिपड ते फाडा नाही त्यांना.
हे
नाही नाही हे एवढं ताकद नसते ते.
दात अडकत असते आता गोरिया दातावर दात असते.
हा.
दात असा अडकत आहे.
काय नाही दोन मिनिटं जाऊ कर कॉल कॉल कर पुन्हा येतो मोबाईल.